आज अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या युतीच्या उमेदवारांची घोषणा करण्यासाठी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय संपतराव बारसकर साहेब, त्याचबरोबर अहिल्यानगर दक्षिणचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय दिलीपरावजी भालसिंग साहेब, आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य ज्येष्ठ नेते माननीय विश्वनाथदादा कोरडे, माननीय खेडकर साहेब, माननीय मुकुलजी गंधे यांच्या उपस्थितीत आज या पत्रकार परिषदेत भारतीय जनता पार्टी लढवत असलेल्या 32 उमेदवार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढवत असलेल्या 34 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. आणि हे सगळे जे उमेदवार आहेत हे 16 प्रभागातील 64 जागांवर निवडणूक लढवत आहेत. सगळ्या या उमेदवाऱ्या देत असताना दोन्ही पक्षाकडनं सामाजिक समीकरणांचा विचार करण्यात आला आहे, सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे आणि त्याचबरोबर आपली मातृशक्ती, आमच्या लाडक्या बहिणी यांना जास्तीत जास्त उमेदवाऱ्या देण्याचा प्रयत्न आम्ही दोन्ही पक्षांनी केलेला आहे. आणि मला नक्की खात्री आहे की या शहराचे आमदार माननीय संग्रामभैया जगताप, तसेच माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून मागील 7 वर्षात शहरात जो विकास झालेला आहे, मोठ्या प्रमाणात रस्त्यांची जी कामं झालेली आहेत, त्याचबरोबर आज पुढच्या शहरात झालेला ओव्हरब्रिज असेल, शहराला झालेला बायपास रस्ता असेल आणि पुढच्या काळात जो व्हिजन डॉक्युमेंट घेऊन आमची भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची युती आज अहिल्यानगरच्या जनतेसमोर येते, त्यामुळं आम्हाला सार्थ विश्वास आहे की मोठ्या बहुमताने आम्ही अहिल्यानगर महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा फडकवू आणि अहिल्यानगरच्या जनतेला एक चांगले नगरसेवक, त्याचबरोबर एक चांगलं महानगरपालिकेतलं प्रशासन आम्ही दोन्ही पार्ट्यांकडनं देण्याचा प्रयत्न करू. आपल्या सगळ्यांचे या पत्रकार परिषदेला आल्याबद्दल आभार मानतो.
त्याचबरोबर अहिल्यानगरमधील जनतेला या माध्यमातून परत एकदा आव्हान करतो की एक चांगलं सक्षम अशा उमेदवारांना आम्ही आपल्या समोर उभं केलं आहे, त्यांना भरभरून मतं देऊन अहिल्यानगरच्या विकासाचं स्वप्न जे आमच्या युतीने पाहिलंय ते साकारण्यासाठी आम्हाला मतदानरूपी आशीर्वाद अहिल्यानगरमधील जनता नक्की देईल.
भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलले गेलंय, त्यामुळे त्यांनी आता सेनेची वाट धरली आहे, काय सांगाल?
धन्यवाद. फार कमी प्रमाणात असे काही उमेदवारांनी फॉर्म भरले असतील, परंतु मी आपल्याला नक्की खात्री देऊ इच्छितो की अशा उमेदवारांना भेटून त्यांची समजूत घालून पुढच्या 2 दिवसात बऱ्यापैकी काही उमेदवारी अर्ज माघारी घेतले जातील आणि सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पार्टीच्या वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना यात मोठ्या प्रमाणात संधी दिलेली आहे.